बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
चारशे वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलेला सावंतवाडी शहराला इतिहासाची साक्ष देणारी परंपरा लाभली आहे. लाल गणपतींची ही परंपरा गणेशोत्सवात पाहायला मिळते. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही जोपासली जाते. सावंत भोसले घराण्यासह राजघराण्याशी संबंधित घराण्यात देखील शेंदुरी लाल रंगाचा गणपती पूजला जातो. विशेष म्हणजे हा उत्सव दीड दिवसांचा असतो. शिवपुराणानुसार महादेव आणि पार्वती देवीचा पुत्र गणेशाच्या जन्माची कथा रंजक आहे. पार्वती देवीनं गणेशाची सुंदर मूर्ती घडवून त्यात प्राण फुंकले आणि गणपतीचा जन्म झाला. पार्वती स्नानासाठी जात असताना प्रवेशद्वारापाशी थांबण्याची सूचना गणेशाला केली. आईचा आदेश मानून गणपती द्वाराजवळ बसून राहिला. तेवढ्यात महादेव शिवशंकर तिथं आले. गणपती हा आपलाच पुत्र असून पार्वती देवीच्या आदेशावरूनच गणेश तिथं असल्याची कल्पना त्यांना नव्हती. महादेवांनी आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु गणपतीनं त्यांना अडवलं. सुरुवातीला एक बालक म्हणून महादेवांनी त्याला समजावलं, मात्र गणेशानं ते ऐकलं नाही. आईची आज्ञा पाळण्याचा संकल्पच त्यांनी घेतला. महादेवांनी गणपतीला समजावलं, मात्र तो हटला नाही. शेवटी पिता पुत्रांमध्ये युद्ध झालं आणि महादेवांनी त्रिशूळाचा गणपतीवर जोरदार प्रहार केला. या प्रहारामुळे गणपतीचं मूळ शिर धडावेगळं झालं. काही वेळानं पार्वती देवी तिथं आली. गणपतीला निपचिप पडलेला पाहून त्या प्रचंड दुःखी झाल्या, अत्यंत क्रोधित झाल्या. माझ्या पुत्राला पुन्हा जिवंत केलं नाही तर संपूर्ण पृथ्वीचा विनाश करेन असं पार्वतीनं महादेवांना सांगितलं. त्यानंतर शंकरांनी तातडीनं नंदी आणि अन्य गणांना दक्षिणेस जंगलात पाठवलं. बऱ्याच वेळानंतर अखेर त्यांना एक हत्ती दिसला. त्याचं मस्तक घेऊन ते शंकराकडे आले. महादेवांनी हत्तीचं मस्तक त्या बालकाच्या धडाला जोडलं आणि त्याला जीवदान दिलं. यानंतर सर्व देवांनी गणपतीला प्रथम पूजनीयचं वरदान दिलं. यावेळी गणरायाची काया रक्तानं माखली होती, त्यामुळे रक्तचंदनाचा रंग असलेला गणपती पूजला जाऊ लागला अशी आख्यायिका आहे. कालांतरानं मूर्तिकलेत बदल होत गेले, मात्र आजही काही भागात लाल गणपती पूजण्याची परंपरा आहे. ऐतिहासिक राजवाड्यात सावंत भोसले घराण्यात दीड दिवसांच्या गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते. विशेष म्हणजे हा गणपती त्याच ठिकाणी तयार केला जातो.
तसेच माठेवाडा येथील खेमसावंत तिसरे यांच्या माठ्यात देखील लाल रंगाचा गणपती पूजला जातो. दीड दिवसाला विसर्जनावेळी दोन्ही गणपतींचं मोती तलाव इथं एकत्रित विसर्जन केलं जातं. त्यानंतर शहरातील गणपतींच्या विसर्जनास प्रारंभ होतो. राजघराण्याप्रमाणे जुना बाजार माठेवाडा परिसरात चिटणीसवाड्यात मानाचा गणपती पूजला जातो. चिटणीस कुटुंबात हा दीड दिवसांचा लाल गणपती पूजला जातो. तसेच वैश्यवाडा येथील म्हापसेकर कुटुंब आणि सबनीसवाडा श्री इसवटी महापुरुष मंदिर समोरील पारकर कुटुंबियांकडे लाल गणपतींची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. हा उत्सव पाच दिवसांचा असतो. याप्रमाणेच विठ्ठल मंदिराकडील पाडगावकर यांसह अजूनही काही घराण्यात ही परंपरा जोपासली जाते. यातील काही कुटुंब स्थलांतरित झाले. राजघराण्याशी संबंधित असणाऱ्या घराण्यात मानाच्या लाल गणपतींचं पूजन करण्याची परंपरा असून साडेतीनशे चारशे वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही त्याच श्रद्धेनं जोपासली जाते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.